राज्याचे कामगार मंत्री व आकाश फुंडकर यांनी तुळजापूर येथील तुळजाभवानी देवीचं दर्शन घेत राज्याच्या जनतेसाठी सुख, समृद्धी व कल्याण यासाठी प्रार्थना केली. देवीच्या दर्शनासाठी ते खास तुळजापुरात दाखल झाले होते. मंदिर संस्थानच्या वतीनं मंत्री फुंडकर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांना तुळजाभवानी देवीची प्रतिमा भेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, जनसंपर्क अधिकारी गणेश निर्वळ, अभिजित तेरखेडकर, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, दीपक शेळके तसेच मंदिर संस्थानचे अन्य कर्मचारी उपस्थित होते.
दोन्ही ठाकरे एकत्र आलेत, आज एकत्र मेळावा झाला, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
हे बघा, ते दोघं भाऊ आहेत. वीस वर्षांना एकत्र आल्यापेक्षा वीस वर्ष का दूर राहिले, कोणामुळं राहिले, कोणत्या कारणामुळं राहिले याचं सुद्धा लोकांना सगळी आठवण आहे. पण भाऊ म्हणून एकत्र आले असतील तर त्याला कोणाला वाईट वाटायची काही गरज नाही.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकत्र आलो एकत्र राहणार हे उद्धव ठाकरेंनी वक्तव्य केलं आजच्या मेळाव्यातून. या निवडणुकीच्या अनुषंगाने या दोघांच्या एकत्र येण्याकडे तुम्ही कसं पाहता? तुम्ही दोघांसोबत पण काम केलेले आहे.
हे बघा, आपण पाहिलं असेल मागच्या काळामध्ये मंत्री होते, पंचवीस वर्ष मुंबईची महानगरपालिका ही तिथल्या जनतेनं शिवसेनेच्या ताब्यामध्ये दिलेली होती. पण पंचवीस वर्षामध्ये तिथल्या लोकांचे जे हाल झालेत, त्या ठिकाणी लोकांना जो त्रास झाला आणि अडीच वर्षामध्ये उद्धव साहेबांनी जो घरात बसून राज्याचा कारभार चालवला, त्यामुळं ही सगळी जनता उबलेली आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मुंबईतली जरी एकंदर आकडेवारी पाहिली तर त्यांना मराठी मतं असतील, हिंदू मतं असतील, याचा कुठेही जनाधार त्यांच्या पाठीमागे दिसला नाही. ते फक्त काँग्रेसची वोट बँक असलेल्या दलित आणि मुस्लिम हीच वोट बँक त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करताना किंवा मतदान करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसलेली आहे.
दोन्ही बंधूच्या युतीमुळे भाजप भाजपला काही अडचण येऊ शकते येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये?
हे बघा, निवडणुका आल्या की अशा युत्या आघाड्या होत असतात, परंतु यावेळेस मुंबईची जनता शंभर टक्के महायुतीच्या बाजूनं त्या ठिकाणी उभी राहील आणि महायुतीचाच महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी निवडून आलेला असेल.
काल कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्यावर वेगवेगळ्या नेत्यांनी टीका केली, याबाबत काय मत आहे?
हे बघा, अशा गोष्टीचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही. आपली जी देशाची प्रतिमा अगदी पहिल्या वर्गापासून आपण शिकतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. त्यामुळे गुजरात काही हा पाकिस्तानचा प्रांत नाही आहे. गुजरात हा सुद्धा आमच्या भारतातलाच, आमच्या शेजारी असणारा आणि विशेष म्हणजे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस होता पूर्वीचा, त्यामुळे गुजरात महाराष्ट्र आपण एकामध्ये होतो. मुंबईच त्यांची पण सुद्धा राजधानी होती आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहतात. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातो, ज्या ज्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्हालाही बोलवलं जातं, त्यावेळेस आम्ही आपला स्वतःचा स्वाभिमान जिवंत ठेवत त्यांचाही स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी काही फक्त जय गुजरात नाही म्हटलं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. आणि मला वाटतं याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि या अगोदर हे वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. अनेक लोकांचे जर मागच्या क्लिप तुम्ही यूट्यूबवर जाऊन पाहिल्या तर अनेक लोकांनी ते तसं म्हटलेलं आहे. पण उद्धव ठाकरेला हे कोणी विचारलं नाही. आणि मीडियावाल्याची मला कमाल वाटते की ज्या शिवपार्कावरून हिंदू हृदय सम्राटाचा येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणून गर्जना व्हायची, सुरुवात व्हायची, ते उद्धव ठाकरे विसरले. त्याला कोणी विचारत नाही की तुम्ही हिंदुत्वापासून कुठं चाललात, हिंदुत्व का सोडलं. पण मात्र दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नसते, ही जी आपली म्हण आहे. आणि म्हणून त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब जे बोलले ते एक भारतीय या नात्यानं आणि ज्या समाजाचा कार्यक्रम होता त्या कार समाजाचा सुद्धा आपल्यासोबत सन्मान ठेवण्यासाठी त्यांनी ते म्हटलेलं.
अ, राज
भाषावाद जी आहे सर, भाषावाद जी सुरू आहे, हिंदी सक्ती पहिलीपासून, हे काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
हे खरं म्हणजे हा जो मसलेकर समितीचा अहवाल होता हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच त्यांच्या सहीनं तो स्वीकारलेला आहे. आणि त्या अहवालामध्ये स्पष्ट शिफारस होती की पहिलीपासून दहावीपर्यंत हिंदी ही सक्तीची असली पाहिजे. आणि म्हणून काल ज्याला लोक विजय मेळा विजय मेळा म्हणत होते, मी माझ्या अगोदरच्याही बाईटमध्ये सांगितलेला होता, कालचा तो उद्धव ठाकरेंचा पश्चाताप मेळावा त्यांचा कदाचित तो असावा.
अ, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हे घडवून आणले आणि एकनाथ शिंदेना चेकमेट करण्यासाठी हे घडवले असं इम्तियाज जलील म्हणतायत.
हे बघा, कोण काय म्हणतं आणि कोण काय करतं आणि लोक कोणाला काय त्या ठिकाणी आशीर्वाद देतात हे जनतेच्या हातामध्ये. एकनाथराव शिंदे या महाराष्ट्रातले लोकप्रिय मुख्यमंत्री अडीच वर्षात त्यांनी दाखवून दिले. मग त्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, शेतकरी असतील, युवा असतील, आमचे सिनियर सिटीजन वृद्ध नागरिक असतील, या सगळ्यांसाठी ज्या त्यांनी अतिशय चांगल्या योजना धाडसानं त्या ठिकाणी जाहीर केल्या, राबवल्या, यशस्वी केल्या आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये न भूतो न भविष्यती असं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार प्रचंड बहुमतानं सरकारवर आलेलं आहे. कोण काय म्हणते, इम्तियाज जलील कोण, जो स्वतः निवडून येऊ शकत नाही तो. आणि मला वाटते त्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मीडियानं प्रसिद्धी द्यावी. खरं म्हणजे हाही एक विषय महत्त्वाचा.
लाडक्या बहिणी योजनेमुळं बाकीच्या खात्याचा जी निधी आहे ती वळवला गेला, त्याबाबत सुद्धा टीका होती सरकारवर.
हे बघा, ह्या लाडक्या बहिणीसुद्धा सगळ्या खात्यातल्या आहेत.
आमच्या दलित लाडक्या बहिणी आहेत, ओबीसीमधल्या लाडक्या बहिणी आहेत, सामान्यातल्या लाडक्या बहिणी आहेत आणि ते जे काही डिपार्टमेंटचे पैसे वगैरे लोक म्हणतात तर त्या खात्यातून खर्च होणारा पैसा हा यांच्यासाठी पण होतो. तो काय फक्त पुरुषासाठी होतो का? तो समाजासाठी त्याच्यासाठी होतो. म्हणून लाडक्या बहिणी ह्या त्याच्यातूनच येतात. आणि या लाडक्या बहिणीला दिलेला एक विशेष अधिकार की ज्या लाडक्या बहिणीला कधी हक्कानं शंभर दोनशे रुपये स्वतःच्या हातानं देऊन वस्तू खरेदी करण्याचा अधिकार नव्हता, तिला आता महिन्याला पंधराशे रुपये स्वतःच्या खात्यामध्ये यायला लागले आणि ती स्वाभिमानाचं जीवन जगायला लागलं. तर तिचं जीवन काय होतं, ग्रामीण भागात जाऊन बघा, आज आमच्या प्रत्येक कुटुंबातली महिला परावलंबी आहे. अगदी शंभर रुपयाची वस्तू घ्यायची असली तर सासू सासरे नवरा दीर भाई यांच्याकडे हात पसरावा लागतो. पण आज तिच्या खात्यात पंधराशे रुपये आल्यामुळं ती एक स्वाभिमानानं जो स्त्रीचा सन्मान ज्याला आपण म्हणतो तो सन्मान देण्याचं काम दिलेलं आहे. आणि आज राज्याचा पैसा आहे, आहे हा थोडाफार कमी जास्त होत असेल पण कुठल्याही खात्याला किंवा कुठल्याही विभागाला पैसा कमी पडू देणार नाही, हे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोललेले आहे.
शिवसेनेचे म्हणजे एकनाथ ते काही वादात सापडतात गेल्या काही दिवसात. संजय शिरसाट असतील, संदीपान भुमरे असतील, भुमरेंच्या चालकाच्या नावाने दीडशे कोटीची जमीन आहे.
मला वाटते त्याचे खुलासे आलेले आहेत, स्वतः चालक समोर आलेला आहे, सालारजंग कुटुंबियाशी त्याचे असलेले स्नेहाचे संबंध आणि सालारजंग कुटुंबानं ती चार एकर जमीन त्याला त्या ठिकाणी बक्षीस म्हणून त्या ठिकाणी दिलेली. आता त्या सालारजंग कुटुंबालाही माहीत नसेल त्या चार एकराची किंमत दीडशे कोटी आहे का दीड हजार कोटी आहे. आणि ते स्वतःहून त्यांनी खुलासा, ड्रायव्हरनी खुलासा दिलेला आहे आणि कोणाचं काही त्याच्यावरती ऑब्जेक्शन नाही. मग आता काही कोणाच्या मंत्र्याच्या कामावरला माणूस किंवा मंत्र्याच्या संबंधातला माणूस असं तर नाही. आता तुम्ही बघत असाल रोज त्या ठिकाणी मोठमोठ्या गुंडांचे फोटो अनेक नेत्यांच्या समोर तुमच्या चॅनलवर तुम्ही दाखवत असता की याच्याशी याचे संबंध त्याचे संबंध. आता मी मंदिरातून इथपर्यंत येत असताना कमीत कमी पंचवीस तीस लोकांनी माझ्यासोबत फोटो काढले. आता माझ्या परिचयाचे होते का, त्यात कोण आहे कसं आहे काय. आता आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये जगतो, कोणी आलं आग्रह केला फोटो घेतला तर आम्हाला नाही म्हणता येत नाही, पण याचा अर्थ त्याच्या सगळ्या दुष्कृत्याला आमचं समर्थन किंवा पाठिंबा असतो असं म्हणता येईल.
सर, तुळजाभवानीचं दर्शन घेतलं, काय मागितलं भवानी?
तीन वेळा तरी तुळजाभवानी देतो, माझं ते कुलदैवतसुद्धा आहे. आणि तुळजाभवानीचं दर्शन घेतल्यानंतर एक प्रकारची शक्ती, स्फूर्ती आणि प्रेरणा त्या ठिकाणी आम्हाला मिळत असते आणि ती घेण्यासाठी निश्चित आम्ही दरवर्षी म्हणजे आषाढीला तर असतोच. या वर्षीची माझी पंढरपूरची ही त्रेचाळीसवी वारी आहे, म्हणजे तशी पंचेचाळीसवी असती पण मधल्या कोरोनाच्या काळामध्ये दोन झाल्या नाही, म्हणून त्रेचाळीसवी वारी या करतोय. आषाढीला न चुकता मागच्या सतत त्रेचाळीस मी पंढरपूरला असतो. पंढरपूरहून येताना किंवा जाताना तुळजाभवानीचं दर्शन घेऊन जातो.
Okay sir, thank you.
नमस्कार, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.